मित्रांनो, तुम्ही बघत असाल प्युअर बोकडाचं म्हणजे बकऱ्याचं मटण आपण इथं उकडून ठेवलेलं आहे. इथं बघा सूप तुम्हाला दिसत आहे, सूपची क्वालिटी बघा. आणि त्याच्यानंतर हा कंदुरी स्पेशल शेरवा. तर मित्रांनो, भरपूर लोक काय म्हणतात, तुम्ही बोगस हॉटेलची ॲड करता, हे करता, ते करता, पण आज तुम्हाला एक आपल्या मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर तर बीड बायपासला हॉटेल बंजारा दरबार इथं आपण आलेले आहेत. त्यांना न सांगता डायरेक्ट हॉटेलला आल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं एकदम फ्रेश क्वालिटीचं बकऱ्याचं मटण दिसत आहे. त्याचं सूप काढलेलं आहे. कुठलंही आर्टिफिशियल कलर ना कुठला आर्टिफिशियल इन्ग्रेडियंट्स ह्याच्यात वापरलेला आहे. आणि ते चेक करण्यासाठी मी स्वतः टेस्ट पण करत आहे. एकदम ओरिजिनल आणि गावरान अशी टेस्ट या सूपमध्ये आहे. तुम्हाला बघून तर कळतच असेल, पण जर तुम्हाला प्रत्यक्षात जर ह्या ओरिजिनल जेवणाचा गावरान क्वालिटीचा जर आनंद घ्यायचा असेल तर कुठे यायचं? छत्रपती संभाजीनगर बीड बायपास गुरु लॉनच्या बाजूला हॉटेल बंजारा दरबार. यापुढे हे क्वालिटी बघा, हा बघा हे क्वालिटी हो का ना, कोणत्या प्रकारची ग्रेव्ही वापरते हे ना काय नाही, फक्त मसाला आणि आपलं गावरान ज्वारीचं बाजरीचं पीठ लावून भाजी आळणी केलेली. एकच नंबर क्वालिटी आहे. तुम्हाला जेवताना असं फील होईल की आपल्या आईनं किंवा बायकोने जेवण तयार केलेलं आहे आणि आपण तेच बसून हॉटेल बंजारा दरबारला जेवत आहेत. तर मित्रांनो, सगळेच हॉटेल सारखे नसतात, काही हॉटेल एकदम ओरिजिनल. इथं बघा तुम्हाला दुसरा काहीच कुठाना दिसत नाही, फक्त ओरिजिनल बोकडाचं मटण आणि त्याची साहित्य सामुग्री इथं तुम्हाला शेरवा करून ठेवलेला दिसत असेल. आणि हा जर शेरवा संपला तर डायरेक्ट या सूपला फोडणी देतात आणि डबल एवढा शेरवा तयार करतात. असं यांच्या दिवसामधून सध्या चार बोकडं जात आहेत. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, खरंच सुंदर रुचकर आणि ओरिजिनल जर जेवण खायचं असेल तर हॉटेल बंजारा दरबार. मी तुम्हाला यांचं ओरिजिनल कंदुरीचं भगुनं कुठं आहे दाखवतो, या इकडं. मित्रांनो, kandurimutton असलं नुसत्या हॉटेलवर पाटी टाकून जमत नाही, त्याला ओरिजिनल चुलीवर आणि लाकडावरच बनवलं तरच ते kandurimutton असतंय. क्वांटिटी बघा आणि क्वालिटी बघा. हे हो का? कसा आहे पाक? हा, भाजी जर पाकासारखी घट्ट असेल, जिलेबीचा पाक आणि ही शेरव्याच्या भाजीची थिकनेस जर बरोबर असेल तर ते खरं ओरिजिनल kandurimutton. नाही तर बाकीच्या हॉटेलमध्ये दोनशे दीडशे रुपयाला थाळी देतात. भाजी या हॉटेलचं जेवण करून हात धुतलेलं जे पाणी असतंय त्याला फोडणी दिल्यावर जे उरतंय त्याला भाजी म्हणतात. गिरायकाच्या पैशाशी आणि गिरायकाच्या मनाशी खेळायचं नाही. ओरिजिनल द्यायचं, पोटभर द्यायचं. कुठं? हॉटेल बंजारा दरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड बायपास, गुरु लॉनच्या बाजूला. हा, धन्यवाद.